बातमी आहे शिरूर येथून. शिरूर तालुक्यातील न्हावरे येथे असणाऱ्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येत्या काही महिन्यात होणार आहे. या कारखान्याच्या कामकाजाबाबत व प्रशासनाबाबत नेहमीच वादविवाद व उलथापालथ झालेली दिसून आली आहे. तर कारखान्याच्या काही संचालकांसह खुद चेअरमनही अपात्र झाल्याचे सर्वांनी पाहिलंय. तसेच कारखान्याविरोधात अनेकांनी आंदोलनेही केलीत. आता 2022 साली कारखान्याची निवडणूक लागलीय. त्यामुळे विरोधक व सर्वपक्षीय सभासदांनी आता मूठ बांधल्याचे दिसून येत आहे. सभासदांचे मत जाणून घेण्यासाठी 27 मे रोजी मांडवगण फराटा येथे व्यापक बैठक आयोजित केली आहे. याबाबत नुकतीच या सर्वांनी शिरूर येथे पत्रकार परिषद घेत कारखाना व त्याच्या कारभाऱ्यांविरोधात अनेक मुद्दे मांडलेत. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख व कारखान्याचे माजी संचालक सुधीर फराटे, कारखान्याचे माजी उपाध्यक्ष दादा पाटील फराटे, माजी संचालक ॲडव्होकेट सुरेश पलांडे, पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे, भाजप किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष काकासाहेब खळदकर, कारखान्याचे माजी संचालक कैलास सोनवणे, PMRDA चे संचालक प्रकाश गव्हाणे, राष्ट्रवादीचे माजी जिल्हा युवकाध्यक्ष राजेंद्र कोरेकर, भाजप तालुका महिला मोर्चा अध्यक्षा वैजयंती राजेंद्र चव्हाण आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नेमके काय म्हणणे आहे या सर्व मंडळींचे, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
कालच आपल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. 31 मेपर्यंत त्या यादीवर हरकती घ्यायच्यात. 8 जूनला त्याच्यावर सुनावणी होणार आहे आणि 13 जून 2022 रोजी यादी अंतिम होणार आहे. परंतु यादीचा जर अभ्यास केला, काल प्रसिद्ध झालेल्या यादीचा, तर यादीमध्ये कारखाना प्रशासनाने फक्त 1000 लोकच त्या ठिकाणी सभासद मयत दर्शवलेले आहे. परंतु प्रत्यक्षात यादीचा अभ्यास केला असता जवळपास 5000 सभासद त्या ठिकाणी मयत आहेत आणि खऱ्या अर्थाने सभासदांच्या मयत सभासदांच्या वारसाचा जो हक्क आहे, त्यांना वारस नोंद करून त्यांना मतदानाचा अधिकार येण्याची गरज होती. परंतु जाणीवपूर्वक राजकीय हेतू ठेवून आणि मयत सभासदांच्या वारसांना मतदानासाठी पात्र होऊ न देण्यासाठी जाणीवपूर्वक अनेक सभासदांनी त्यासाठी जी काही कागदपत्रं असतील ती कारखाना प्रशासनाला देऊनही कारखाना प्रशासनाने त्याच्यावर निर्णय न केल्यामुळे फक्त आणि फक्त सत्ताधाऱ्यांच्या भूमिकेमुळे आज जवळपास 5000 सभासदांचे वारस मतदानापासून वंचित राहणार आहे. त्याचबरोबर या संदर्भामध्ये निवडणूक प्रक्रिया आता चालू झालेली आहे. तर मतदार यादी अंतिम झाल्यानंतर कधीही निवडणूक प्रक्रिया चालू होईल. तर त्या ठिकाणी आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा 19,000 सभासदांच्या प्रपंचाचा विषय आहे. त्यामुळे या विषयावर तालुक्याचा जर विचार केला तर अनेक पक्ष, अनेक संघटना शिरूर तालुक्यामध्ये कार्यरत आहेत, परंतु ही आपल्या प्रपंचाची निवडणूक असल्यामुळे कारखान्याची निवडणूक करायची किंवा नाही करायची या दृष्टीने सभासदांचं, विविध पक्षांच्या प्रमुखांचं, मान्यवरांचं, आजी माजी घोडगंगेच्या संचालकांचं या सर्वांचं मत आजमावून घेण्यासाठी शुक्रवार दिनांक 27/5/2022 रोजी मांडवगण फराटा येथे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन दादा पाटील फराटे यांच्या निवासस्थानी सायंकाळी 5 वाजता त्यासाठी व्यापक बैठक आयोजित केलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व आम सभासदांना, सभासदांच्या वारसांना विनंती करत आहे की आपलं मत व्यक्त करण्यासाठी आगामी निवडणूक कशा पद्धतीने करावी किंवा न करावी यासाठी आपलं मत मांडण्यासाठी आपण 27 तारखेला मांडवगण फराटा या ठिकाणी यावं ही विनंती. आता आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून सभासदांच्या वारसांना विनंती करतो की आपल्याकडे आपण जो काय प्रस्ताव कारखान्याला दिलेला असेल किंवा नसेल दिलेला, आपण मयत झालेल्या सभासदाचा मृत्यूचा दाखला आणि त्या अनुषंगाने जे कागदपत्र आपण आमच्यापर्यंत पोचवली 28 तारखेपर्यंत, तर निश्चितपणे त्या सभासदांच्या वारसांना मतदान यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी जी काही शासकीय न्यायालयीन प्रक्रिया करावी लागेल ते आम्ही सर्व म्हणजे कुठलाही एक रुपया न घेता त्या सभासदांच्या वारसाकडून त्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहोत आम्ही सर्व मंडळी. त्याचबरोबर सभासदांच्या वारसांना विनंती असेल की त्यांनी तो कागदोपत्री पुरावा मयत असल्याचा ग्रामपंचायतचा दाखला आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा ही त्यांना विनंती.
आत्ताची बैठक झाली तर तुमचं काय राजकीय स्टंट आहे का? सर्व पक्ष कशा पद्धतीने बैठक आहे?
नाही, राजकीय स्टंटचा विषयच नाही, ही आमच्या प्रपंचाची निवडणूक आहे.
सभासदांच्या
घोडगंगेच्या 19,000 सभासदांच्या प्रपंचाची ही निवडणूक आहे. ही कोणत्याही राजकीय पक्षाची पार्टीची निवडणूक नसून ही आम सभासदांची निवडणूक आहे. आता आगामी काळात दिसून येईल ना, आमचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा विषय आम्हीच घेत नाही. ज्याला ज्याला त्या घोडगंगा चांगला चालावा, त्याच्या माध्यमातून सभासद कामगारांना न्याय मिळावा या दृष्टीने आपण जर काही गोष्टी करायची कुणाची भूमिका असेल तर प्रत्येकाचं आम्ही स्वागत करू.